नमस्कार युट्यूब फॅमिली. चक्क मृत व्यक्तीचे पतसंस्थेकडील गहाण प्लॉट बळकावले, बनावट आधारकार्ड आणि तोतया व्यक्ती, नेमकं काय झालं? तर सदरची संपूर्ण घटना आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. Solapur येथील महात्मा नागरिक पतसंस्थेकडे गहाण असलेले दोन प्लॉट तिघांनी संगनमत करून बळकावल्याची घटना समोर आली आहे. मयत झालेल्या व्यक्तीच्या नावे बनावट आधारकार्ड करून त्यांच्याऐवजी तोतया व्यक्ती उभी करून 30 लाख रुपयांच्या दोन जागा बळकावण्यात आल्याची फिर्याद GB Korat, राहणार वेंगोला, एर्नाकुलम, केरळ यांनी Solapur आतील सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी GB Korat हे केरळ राज्यात राहायला असून त्यांचे वडील 2002च्या सुमारास Solapur आत राहायला आले होते. त्यावेळी गुन्ह्यातील साक्षीदार सुनील वामनराव नानसकर त्यांच्या ओळखीचा होता. 2005 मध्ये कोरत यांचे निधन झाल्याचे सुनीलला माहीत होते. त्यांच्या मुलीने विश्वासाने सुनीलला Solapur आतील प्लॉट विकायचे असल्याचे सांगितले होते. कोणी ग्राहक मिळाले का म्हणून फिर्यादी कोरत सतत सुनीलकडे विचारणा करीत होत्या. त्यावेळी ग्राहक बघतोय असेच तो सांगत राहिला. सुनीलने बसवराज चंद्रकांत बिराजदार, राहणार पश्चिम मंगळवार पेठ, याला प्लॉट संदर्भात विचारणा केली आणि त्यावेळी बसवराज स्वतःच प्लॉट घेण्यास तयार झाला. त्यावेळी सुनीलने फिर्यादी व त्यांच्या मुलीला बोलावून रितसर खरेदी खत करू असे सांगितले. पण फिर्यादीचे वडील 2005 रोजी मयत झाल्याने बनावट आधारकार्ड तयार करून तोतया व्यक्ती उभी केल्यास सहजपणे प्लॉटची खरेदी घेता येईल असे बसवराजने सांगितले. खरेदीवेळी बसवराजने स्वतःच्या गाडीचा चालक बसवराज सिद्धाराम पुजारी याला आणि सुनीलला साक्षीदार म्हणून घेतले आणि दोन्ही प्लॉट स्वतःच्या नावे करून घेतले. विशेष म्हणजे त्या दोन्ही प्लॉटवर महात्मा नागरी पतसंस्थेचे 5 लाख रुपयांचे कर्ज असताना देखील खरेदी विक्री झाली हे विशेष. आता पोलीस तो तोतया व्यक्ती कोण याचा शोध घेत आहे. पोलीस निरीक्षक ढवळे हे गुन्ह्याचा तपास करीत आहेत.